नमस्कार, मी ज्योती श्रीराम मांडवेकर, राहणार मलकापूर, जिल्हा बुलढाणा, वय वर्ष बेचाळीस. जगी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना राम रूपी बुडाली. जय जय रघुवीर समर्थ. आश्वासक दैनंदिनीमध्ये शांतता अनुभवण्याच्या मनस्थितीचा विचार, सुख अनुभवण्याची वृत्ती समर्थांना येथे अपेक्षित आहे. त्यासाठी आपल्या कामातच राम शोधावा. तो शोधला की मग त्रास संपतो. आपल्या आयुष्यात आपण एखादं ध्येय निश्चित केल्यानंतर ते ध्येय गाठण्यासाठी आपण तल्लीन व्हायला हवं. कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. जेव्हा आपण एखादं काम मनापासून करतो आणि ते काम पूर्णत्वास जाण्यासाठी जी मेहनत घेत असतो, जे अतिरिक्त श्रम करत असतो, हे सगळं करत असताना आपल्याला त्या मेहनतीचा, त्या श्रमाचा, त्या कष्टाचा त्रास होत नाही, तेव्हा समजावं आपण आपल्या कामामध्ये राम शोधलाय. मी शोधला होता राम माझ्या आजारी वडिलांची सेवा करताना, तेही तब्बल चौदा वर्ष न थकता, दिवस रात्र एक करून. बाबा निपचित पडलेले असायचेत पलंगावर. त्यांना याही गोष्टीचं विस्मरण झालेलं होतं की मी त्यांची मुलगी आहे. दिवसाच्या चोवीस गोळ्या आणि दोन वेळेसचं इंजेक्शन असा क्रम तब्बल चौदा वर्ष चालला. बाबा आणि मी दोघेच राहायचो, सोबतीला कोणीच नसायचे. तिकडे रामरायांनी चौदा वर्ष वनवास भोगला आणि मी इकडे चौदा वर्ष या श्रीरामांची सेवा केली. योगायोग बघा ना, माझ्या वडिलांचं नाव देखील श्रीरामच. अविवाहित राहून माझ्या सगळ्या इच्छा भावना बाजूला ठेवून जेव्हा मी माझ्या बाबांची सेवा केली, मला त्याचा तिळभरही त्रास जाणवला नाही. एखाद्या वेळी जागरणामुळे माझे शरीर थकले असेल तर त्यावेळी होणारी चिडचिड, तीही तात्पुरती. या व्यतिरिक्त या गोष्टीचा मला जराही त्रास कधीच जाणवला नाही. देहभान मनभान विसरून केवळ वडील असेपर्यंत त्यांची निष्काम भावनेने सेवा करणं एवढंच ध्येय स्थापित केलं होतं मी माझं. आज माझी मी ती सेवा रामरायाचरणी अर्पण केली आहे. जो करतो उत्तमाची भक्ती त्याच्याच स्वप्नांची होते पूर्ती. वडिलांची सेवा करणं हेच माझं स्वप्न होतं आणि हेच माझं ध्येय देखील. ते पूर्णत्वास गेलं, तेही विनासायास. जय श्रीराम.